Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सांगोला तालुक्यातील महूद बुद्रुक येथे मंगळवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता भव्य दहीहंडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. हा उत्सव महूद बुद्रुक येथे मोठ्या जल्लोषात पार पडणार असून सांगोल्याच्या संघर्ष पुत्राची दहीहंडी म्हणून या कार्यक्रमाची ओळख निर्माण होणार आहे. या कार्यक्रमासाठी ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, जतचे आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील हे मान्यवर उपस्थित राहणार आहे. तसेच मान्यवर, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि पक्ष पदाधिकारी, नेते मंडळी, कार्यकर्ते यांची उपस्थिती लाभणार आहे. या उत्सवात विविध पथकांमध्ये स्पर्धा होणार असून विजेत्यांसाठी भरघोस रोख पारितोषिके जाहीर करण्यात आली आहे. दहीहंडीच्या कार्यक्रमात दहीहंडी संघासाठी बक्षिसे देण्यात येणार आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख एकावन्न हजार एकशे एकावन्न रुपये, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस एक लाख एकवीस हजार एकशे एकवीस रुपये, तृतीय क्रमांकाचे बक्षीस एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण म्हणून हिंदवी पाटील यांचा खास लावणी सादरीकरण आयोजित करण्यात आले, जो उपस्थितांचं विशेष आकर्षण ठरणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने लावण्यांचा भव्य कार्यक्रम आयोजित केलाय. या दहीहंडी उत्सवाचं आयोजन युवा नेते दिग्विजय दादा पाटील आणि शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांच्या पुढाकाराने होतोय. या भव्य अशा कार्यक्रमाचं निवेदक म्हणून चंद्रकांत कोकाटे हे भूमिका बजावणार आहे. या सांस्कृतिक आणि पारंपरिक उत्सवाला सांगोला तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केलंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.